बीड शहराच्या गर्दीत बस स्थानकाजवळच्या चौकात भर दुपारी लोकांच्या गर्दीत ओरडणारा एक नवरा आणि त्याच्यासमोर उभा असलेला एक पोलीस अधिकारी. नवऱ्याच्या डोळ्यांतून जणू रक्त उतरलेलं आणि चेहऱ्यावर तिरस्कार आणि संतापाचं वादळ, कारण त्याच्यासमोर त्या पोलिसाच्या गाडीत त्याच्या जवळ बसलेली होती त्याचीच बायको. पण तिच्या नजरेत आता लाज नव्हती. ही घटना आहे प्रेमाच्या नावाखाली सुरू झालेल्या एका अंधारलेल्या नात्याची, ज्यात प्रेम नव्हतं, फक्त वासना आणि धोका होता. या घटनेतील पात्रांचे नावं आपण बदललेली आहेत. राजेंद्र आणि सुशीलाच्या लग्नाला नऊ ते दहा वर्ष झाले होते. त्यांना मुलंही झाली होती आणि त्यांचा संसार सुखाने सुरू आहे असेच सगळ्यांना वाटत होते. पण लग्नानंतर आपल्या बायकोचे तिच्याच घराशेजारी राहणारा एक तरुण, जो की आता एक पोलीस कर्मचारी आहे, त्याच्यासोबत अनैतिक संबंध आहेत हे नवऱ्याला लग्नानंतर दोन हजार तेवीसमध्ये समजलं. जेव्हा त्याने बायकोला फोनवर बोलताना ऐकलं, त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्यानं तिला विचारलं की खरं काय आहे ते सांग. तर जरा घाबरतच ती बोलली की तो आपल्याला धमकावतो, त्रास देतो, फोन करतो आणि बळजबरीनं अनैतिक संबंध ठेवतो. माझे अश्लील व्हिडिओ काढून मला ते नवऱ्याला पाठवेल बोलून माझा फायदा घेतो आणि मीही बदनामी होऊ नये, माझा संसार तुटू नये म्हणून तो म्हणतो तसेच केले. तिचे बोलणे ऐकून नवऱ्याचा पारा चढला. पण त्यानंही संसार मोडू नये, मुलं आहेत आपल्याला, त्यांचीही हाल होऊ नये म्हणून बायकोला अजून एक चान्स द्यायचं ठरवलं. आता तू त्याच्यासोबत कुठलंच नातं ठेवू नको, त्याच्यावर केस कर, नाहीतर मला या नात्यातून मोकळं कर, घटस्फोट देऊन राहा त्याच्याच सोबत कायमचं. पण तेव्हा त्या बायकोने नवरा व त्यांची मुलं निवडली आणि त्या प्रियकरावर आपल्यावर त्यानं अत्याचार केला असा आरोप लावला आणि पुन्हा नवऱ्यासोबत ती राहू लागली. पण तरीही ती नवऱ्याला धोका देऊन त्याच प्रियकरासोबत चोरून लपून भेटत राहिली, नातसंबंध ठेवत राहिली. खरं तर दोघांचंही लग्न झालेलं, दोघांनाही दोघांचे पार्टनर मुलं होते, तरीही त्यांच्यात गुपचूप हे सगळं सुरू होतं. एक वेळ नवरा चुकी करून बसला होता बायकोवर विश्वास ठेवून, पण आता नवऱ्याला मात्र यावेळी तिच्यावर संशय यायचा की ती काहीतरी चुकीचंच करत आहे आणि त्यामुळे नवरा तिच्यावर नजर ठेवूनच होता. तीन ते चार दिवसांपासून बायको गायब होती. कुठे आहे या नवऱ्यालाही माहिती नव्हतं. ना ती माहेरी गेली होती ना ती तिच्या एखाद्या मैत्रिणीकडे. अधूनमधून ती नेहमीच अशी जायची. नवऱ्यानं तिला सूट दिली होती, स्वातंत्र्य आयुष्य दिलं होतं आणि याचाच फायदा तिनं घेतला होता. नवरा सकाळी कामावर जायचा, रात्री आठ साडेआठ वाजता घरी यायचा.
त्यामुळे तो पूर्ण विश्वास ठेवून होता. पण बायकोने मात्र त्याच्यासोबत धोका केला आणि म्हणूनच यावेळी नवरा सावध होता. एका गाडीत त्याला आपल्या बायकोसारखीच बाई दिसली आणि म्हणूनच या नवऱ्यानं त्या गाडीचा पाठलाग केला. राजेंद्र थांबला नाही. त्याचं हृदय वेदनेनं, संतापाने भरलेलं होतं. त्यानं पाहिलं की त्याची बायको सुशीला प्रियकर संतोषसोबत हसत खेळत बसलेली आहे. त्याच्या हातात हात, गप्पा आणि नजरेतल्या त्या ओघात राजेंद्राचा विश्वास उडून गेला होता. सुशीला आणि संतोषचं हे नातं खूप जुनं होतं. कॉलेजच्या दिवसांपासूनचीच त्यांची ओळख, काही काळाचे प्रेम आणि अचानक सुशीलाचं लग्न राजेंद्रशी झालं होतं. सुशीलाने स्वतःच्या इच्छेनं ते लग्न करून सुखी संसार सुरू केला होता. पण तिच्या मनात जुन्या भावनांचा धागा अजूनही घट्ट गुंफला होता. संतोषचा धाक, आकर्षण आणि भावनिक खेळ सुशीलाला पुन्हा जिवंत अनुभवायला लावला होता. नवरा राजेंद्रची ओळख, त्याच्या बायको प्रती असलेलं प्रेम इतकं प्रामाणिक होतं की त्यानं सुरुवातीला कधीच काही शंका घेतली नाही. पण आता त्याच्या डोळ्यांसमोर वास्तव्य उघड होतं. विश्वासघाताचा ज्वालामुखी, त्याच्या अंगात शिरत गेलेला संताप आणि वेदना त्याच्या हातातील नियंत्रण मोडून टाकत होती. तिने तर स्वतःच्या निर्णयानुसार राजेंद्रसोबत संसार सुरू केला, पण जुनं आकर्षण आणि संतोषची भावना मनात तिच्या कायम होती. संतोषनं हळूहळू तिच्या आयुष्यात फेरफटका मारला. फोनवर गुप्त कॉल्स, रात्रीच्या भेटी आणि भावनिक खेळ. सुशीला हळूहळू संतोषकडे वळत होती आणि राजेंद्राच्या जगात अंधार पसरत होता. बायकोबद्दल शंका त्याच्या मनात भरत गेली, पण त्यानं स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. तुळजाई चौक, नगरनाका, भाग्यनगर प्रत्येक ठिकाणी तो तिचा मागोवा घेत होता. शेवटी बस स्थानकाजवळ त्याला त्या कारचं दृश्य दिसलं. सुशीला आणि संतोष हातात हात घेऊन बसलेले. त्या क्षणाचं चित्र त्याच्या डोळ्यांसमोर जणू स्थिर झालं. सर्व विश्वास, प्रेम आणि संसाराचं बंधन एकाच वेळेस उद्ध्वस्त झालं. राजेंद्राच्या मनात संतापाच्या अग्नीनं पेट घेतली आणि त्याच्या शरीरात वेदनेचा प्रवाह उमटला. बीड शहराच्या बस स्थानकाजवळचा मोकळा चौक दुपारी लोकांनी भरलेला होता. लोक कामावर जाण्याच्या गडबडीत होते. दुकानदार व्यवसायात गुंतलेले, विद्यार्थी शाळा किंवा महाविद्यालयाकडे जात होते. तिथे अचानक एक असामान्य दृश्य उघड झाले. तो गाडी समोर जाऊन उभा राहिला. गाडीत एक पोलीस अधिकारी आणि आपला चेहरा बांधलेली एक बाई. जणू काहीही झालं तरी काहीच फरक पडणार नाही असा आत्मविश्वास त्यांच्या हावभावात आतमध्ये दिसत होता. राजेंद्रने कारवर नजर टाकली आणि मनात जणू वादळ उधळलं.
तो धडधडत कारकडे गेला. लोकांच्या नजरेत राजेंद्रने संतोषला खेचतच कारमधून बाहेर काढलं. दोघांचीही ओढणं आणि मारहाण सुरू झाली. कपडे फाटत होते. हातांच्या ठोक्यांनी आवाज पसरत होता. सुशीला काहीही बोलत नव्हती. फक्त तिने तोंड ढाकलेलं होतं. मनात काहीतरी न सांगणारी भावनात्मक हिंसाचाराची जाणीव होती. लोक गर्दीत उभे राहिले. काही जण फोन काढून फोटो आणि व्हिडिओ शूट करू लागले. काही लोक मदतीसाठी त्यांच्याजवळ पोहोचले. पण राजेंद्रची वेदना आणि संताप इतका तीव्र होती की त्याला थांबवणं आता अशक्य होतं. संतोष काही क्षणासाठी पळवाट शोधत होता, पण राजेंद्रची ताकद आणि त्याची वेदना त्याला ढकलत होती. माझ्या बायकोसोबत का फिरतोस? तिच्यासोबत का संबंध ठेवतो? फक्त वारंवार एवढंच तो बोलत राहिला. या संघर्षात राजेंद्राच्या मनात काही विचार घोळले. ही माझी बायको, माझा संसार, माझं प्रेम आणि हे सर्व फक्त वासनेच्या नावाखाली नष्ट होतंय. मी थांबवलं नाही तर हे नातं, माझं जीवन आणि तिचं भविष्य सर्व काही उजाडून निघेल. गर्दीतले काही लोक लगेचच शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फोन करतात. पोलीस तात्काळ तिथे आले आणि ती मारहाण त्यांनी थांबवली. पण संतोष आधीच काही अंतर पळून गेलेला होता. राजेंद्र आणि सुशीला पोलिसांच्या समोर उभे राहिले. सुशीला नवऱ्यावरच आरोप करत होती, नवराच मला त्रास देतो वगैरे वगैरे. प्रियकरावर पहिले केलेले आरोप खोटे आहेत, नवऱ्यानंच तशी तक्रार द्यायला लावली होती असे ती पोलिसांना सांगते. आणि नवरा फक्त तळमळीने सांगतो, मला फसवलं गेलं, माझा विश्वासघात झाला. पोलिसांनी दोघांनाही शांत केले, परिस्थिती हाताळली आणि राजेंद्रच्या तक्रारीवरून संतोष विरोधात गुन्हा दाखल केला. राजेंद्रला आता स्पष्ट दिसत होतं, बायको सुशीला आणि संतोष यांचं नातं मात्र धोका आणि विश्वासघाताने भरलेलं आहे. एकदा चान्स देऊन झाला, आता स्वखुशीनं परस्पर संमतीनं वेगळं होणंच महत्त्वाचं आहे. बायकोपासून घटस्फोट घेऊन दुसरं लग्न करून किंवा एकट्यानं राहून मुलांचा सांभाळ करणंच महत्त्वाचं आहे. पण या भांडणांपासून, कटकटींपासून दूर राहणं आता गरजेचं आहे. आणि म्हणूनच त्यानं बायकोकडे पुन्हा एकदा घटस्फोटाची मागणी केली, पण तिनं नवऱ्याला घटस्फोट देण्यास नकार दिला. आणि म्हणूनच त्यानं ठरवलं की संतापाला आणि वेदनेला व्यक्त करणे आता आवश्यक आहे, पण हानी करण्यापेक्षा न्यायासाठी कोर्टाकडेच पावलं उचलावं.
आणि हा नवरा तसे प्रयत्न आता करू लागला, पण बायको कुठलेही आरोप त्या नवऱ्यावर लावत होती. चुकी तिनं केली, पण ती नवऱ्यालाच दोष देत होती, फक्त आणि फक्त आपल्या प्रियकराला वाचवण्यासाठी, त्याची नोकरी वाचवण्यासाठी. आपला प्रियकर आपल्याला समजून घेतो ती म्हणाली, मानसिक आधार देतो ती म्हणाली, आणि नवऱ्याला मात्र तिनं दोषी करार दिला आणि स्वतःच्या हातानेच आपला संसार ती उद्ध्वस्त करून घेतला. तिचे स्वतःचे आईवडील देखील आपल्या जावयाकडून आहेत, पूर्ण नातेवाईक तिचे आपल्या जावयाकडून आहे आणि ही मुलगी, ही बाई मात्र आता एकटी पडली, फक्त अनैतिक संबंधांसाठी. एकही नातं तिच्याकडे शिल्लक नाही, तरीही ती नवऱ्याला घटस्फोट देत नाही. तिला जर त्या पोलीस अधिकाऱ्यासोबत अनैतिक संबंध ठेवायचेच आहेत तर तिनं नवऱ्याला घटस्फोट देऊन मोकळं करणं खूप गरजेचं आहे. आज कितीतरी पुरुष असे पीडित होतात, त्यांना न्याय मिळत नाही आणि या केसमध्ये आपण या नवऱ्याकडूनच आहोत, ज्याची काहीही चुकी नाही तरीही तो हे सगळं भोगत आहे. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल कॉमेंटमध्ये लिहा. नवरा खरं बोलतोय त्याला न्याय मिळावा आणि खोटी अत्याचाराची आरोप केला म्हणणाऱ्या त्या बायकोला शिक्षा व्हावी, जेणेकरून कोणतीही स्त्री पुढे जाऊन असे आरोप करायच्या अगोदर विचार तरी करेल. स्त्रियांना सगळंच माफ केलं आणि ज्यांचा कसलाही दोष नाही असे पुरुष मात्र तेव्हा बळी पडतात. त्या पोलिसालाही त्याचा संसार आहे, या बाईलाही तिचा संसार आहे, तरीही दोघांनीही त्यांचा संसार उद्ध्वस्त केला. त्यामुळे शिक्षा तर त्यांना व्हायलाच हवी, जेणेकरून त्यांचेही डोळे उघडतील आणि असे प्रकरण परत कधी घडणार नाही. तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मित्र आणि मैत्रिणींनो, या संपूर्ण घटनेतून स्पष्ट झालं, जुन्या नात्याला, जुन्या प्रेमाला आणि आकर्षणाला जर विवाहानंतरही गुप्त ठेवलं तर संसार मात्र उद्ध्वस्त होतो. विश्वासघात, फसवणूक आणि धोका हे केवळ संबंध नाही तर मनुष्याचे जीवन उद्ध्वस्त करणारे असतात. न्यायाचा मार्ग, सत्याचा सामना आणि आत्मपरीक्षण हेच अशा संकटातून बाहेर येण्याचं एकमेव मार्ग आहे. खरा प्रेम म्हणजे निष्ठा, समजदारी आणि पारदर्शक संवाद, याशिवाय संसार टिकत नाही. सुशीला आणि संतोषच्या अंधारलेल्या नात्यामुळे एक संसार उद्ध्वस्त झाला. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.